नमस्कार, मी किशोर पाटील आणि तुम्ही पाहताय के एस न्यूज. ऐन निवडणुकीआधी डॅडी बाहेर, कारण काय? अरुण गवळीच्या सुटकेचा मनपाशी काय संबंध? ठाकरे, शिंदे, गवळी कुठे डाव टाकणार? अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी बाहेर आला. टायमिंग गणपतीचं होतं, पण चर्चा निवडणुकीची सुरू झाली आहे. देशातल्या सर्वात श्रीमंत मुंबई मनपाच्या निवडणुकीची कित्येक एक महिने ताणली गेलेली ही निवडणूक यंदा सोपी नाहीये, कारण ज्या शिवसेनेची एक हाती सत्ता मनपावर होती, त्याच शिवसेनेचे दोन तुकडे झालेत, एक ठाकरे, दुसरे शिंदे. आणि यंदा मनपा निवडणुकीत हेच दोन समोर उभे ठाकतील, सोबत भाजपही ताकदीनं उभा असेल आणि इथंच प्रत्येक नगरसेवकावर मोठी बोली लागेल. आणि तिथे येते गवळीच्या सुटकचं टायमिंग. ज्या दगडी चाळीत तो राहतो तो भायखळा मतदारसंघ आणि त्याला डॅडी म्हणणारा आणि त्याला मानणारा मतदार. आणि म्हणूनच प्रश्न पडतो, अरुण गवळी मनपा निवडणुकीवर असा कितीसा प्रभाव टाकू शकतो? अरुण गवळी ज्याच्या बाजूला जाईल त्याचं पारड्यात जड असेल का? अरुण गवळीचा दरारा कायम आहे की पाणी वाहून गेलंय? आणि इतकी वर्ष गजाआड असलेला गवळी आता खरंच राजकारणात इंटरेस्ट घेईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीला जामीन मंजूर झाला. नागपूरच्या सेंट्रल जेलमधून तो थेट नागपूरच्या हेलिपॅडवर गेला आणि तिथून त्यानं मुंबईच्या दिशेनं उड्डाण भरलं. पण हे उड्डाण जामिनाचं होतं की मनपा निवडणुकीच्या तयारीचं, असा प्रश्न अनेकांना पडलाय. आणि याला कारण आहे टायमिंग. कारण तब्बल अठरा वर्षानंतर त्याला जामीन झालाय. याआधी तो पेरोलवर बाहेर यायचा, पण जामीन पहिल्यांदा मिळालाय आणि तोही अशा वेळी ज्यावेळी मनपा निवडणुका तोंडावर येत आहेत आणि एकटा गवळी अख्ख्या भायखळ्याचं मतदान फिरवण्याची ताकद ठेवतो असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. आणि त्याला कारण आहे मागचे आकडे, जे गवळी जेलमध्ये जाण्याआधी त्यांनी मिळवलेत आणि त्याच्या मुलीला आत्तापर्यंत भायखळ्यातून झालेलं मतदानही. भायखळ्याची साडेतीन लाख मतं नक्की कुणाची? भायखळा असा मतदारसंघ ज्यात मराठी, अमराठी, हिंदू, मुस्लिम अशी विभागलेली मतं आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा सगळ्यात कामी आलेला हा मतदारसंघ. पण या मतदारसंघातच आहे दगडी चाळ. ती दगडी चाळ जिथे अरुण गवळी राहतो आणि या दगडी चाळीतूनच तो अख्खा मतदारसंघ फिरवण्याची ताकद ठेवतो असं जाणकार सांगतात. खुद्द अरुण गवळीही इथून निवडून आलाय. हेच काय, त्याची मुलगी गीता गवळी याच भागातून नगरसेवक म्हणून निवडून आली आहे. भायखळा आणि अरुण गवळीचा राजकीय दबदबा. भायखळ्यातून गवळी अनेकदा निवडून आलाय. साल होता दोन हजार चारचं. इथल्या चिंचपोकळी मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीला गवळी उभा राहिला. कुठल्याही पक्षाच्या निशाणीखाली नाही तर अपक्ष. आणि तो या मतदारसंघातून निवडूनही आला, आमदार झाला. हेच का, याआधीच्या लोकसभा निवडणुकीत तो उभा राहिला आणि तब्बल ब्याण्णव हजार मतं खाल्ली. म्हणजेच गवळीनं याआधीही इथं ताकद दाखवून दिली आहे. जामसंडेकर हत्या प्रकरण आणि गवळी राजकारणातून बाहेर. दोन मार्च दोन हजार सात, ठिकाण रुमानी मंजिल चाळ, असफा व्हिलेज, घाटकोपर, मुंबई. या दिवशी शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर आपल्या घरात टीव्ही पाहत बसले होते. बायको कोमल ही काही कामासाठी बाहेर गेली होती, तर भाची मनाली घरात स्वयंपाक करत होती. काही दिवसांपूर्वी निवडणुकीत त्यांनी अखिल भारतीय सेनेचे उमेदवार असलेले अजित राणेंचा तीनशे सदुसष्ट मताने पराभव केला होता. तितक्यात दोन मोटरसायकल दाराबाहेर येऊन थांबल्या. चार जण उतरले. त्यातील एक जण थेट घरात शिरला आणि त्याने पिस्तूल काढून थेट पॉइंट ब्लँकवर जामसंडेकर यांना उडवलं.
गोळीबाराच्या आवाजाने भाची म्हणाली धावत आली, पण तोवर जामसंडेकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. गोळीबारामुळे पळापळ झाली, लोक जमा झाले आणि याचाच फायदा घेत ते चारही जण फरार झाले. यानंतर पोलिसांनी कसून चौकशी केली आणि धागे पोचले नुकताच आमदार झालेला अरुण गवळीपर्यंत. तीस लाखांची सुपारी, गवळी गजाआड. कमलाकर जामसंडेकर हत्येचा तपास पोलिसांनी खोलवर केला. त्यात गवळीनं तीस लाखांची सुपारी घेतल्याचं समोर आलं. सुपारी देणारे होते सदाशिव सुर्वे आणि साहिबराव भिंतांडे. पोलिसांनी एक एक धागा तपासला आणि त्यानंतर आमदार असलेल्या गवळीला अटक करण्यात आली. गवळीवर खटला भरण्यात आला आणि कोर्टाने त्याला शिक्षाही सुनावली. त्याची रवानगी थेट नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये झाली, जिथे तो गेल्या अठरा वर्षांपासून बंद होता. ठाकरे, शिंदे, गवळी कुठे डाव टाकणार? यंदाची मुंबई मनपाची निवडणूक जास्त चुरशीची असेल, कारण यंदा मुंबईत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई होती. खरी शिवसेना कुणाची हे जरी निवडणूक आयोगाने सांगितलं असलं तरी जमिनीवर खरी शिवसेना कुणाची हे मतदारच दाखवून देणार आहेत. अशा परिस्थितीत गवळीची ताकद खूप महत्त्वाची असेल, कारण या निवडणुकीत एक ना एक नगरसेवक महत्त्वाचा असेल आणि खुद्द गवळीची मुलगी निवडणुकीत उभी राहण्याची शक्यता आहे. आता गवळीचं कुटुंब कुणाच्या बाजूने उभं राहतं, इतर जागांवर गवळी किती प्रभाव टाकतो की राजकारणापासून पूर्ण वेगळा होऊन गवळी तटस्थ राहतो, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, अरुण गवळी खरंच मुंबई मनपा निवडणुकीत निकाल फिरवू शकतो का? आणि गवळीनं ताकद लावलीच तर कुणाच्या बाजूनं लावेल, ठाकरे, शिंदे की भाजप? तुमचं मत आम्हाला तुमच्या मनपा वॉर्ड किंवा गावाचं नाव असं कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.